ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री शेतकऱ्यांबाबत अत्यंत सकारात्मक गोपीचंद पडळकर. सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे. सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी ही देखील मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बाबतीत अत्यंत सकारात्मक असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांची सदाभाऊ खोत, मी आणि सुधीरदादा गाडगीळ असे आम्ही एकत्रितपणे भेट घेतलेली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची एटी एटची जी चौकशी सुरू आहे ही चौकशी निवृत्त न्यायाधीश किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू करावी त्यांच्या नेतृत्वाखाली, अशी एक मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका या विषयामध्ये घेतलेली आहे. दुसरं, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये मागं घोटाळा झाला होता, त्या घोटाळ्याची चौकशी करावी आणि आता नव्यानं जी नोकर भरती करण्याची मान्यता माननीय सहकार मंत्री महोदयांनी दिलेली आहे ती तात्काळ थांबवावी आणि ती I B P S किंवा टी सी एस या कंपन्याच्या माध्यमातून भरती व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. तर नक्की माननीय मुख्यमंत्री महोदय याबाबतचा योग्य विचार करतील. दुसरा विषय आहे शेतकरी सहकारी सुतगिरणी यामध्ये आर्थिक घोटाळा झालेला आहे आणि त्याच्याबद्दलचा गुन्हा दाखल करावा अशी एक तिसरी मागणी केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जत विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आटपाडी खानापूर असेल किंवा ईश्वरपूर असेल किंवा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, परंतु सर्व ठिकाणी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही. पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे, परंतु नुकसान पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय. तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत सकारात्मक माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत. एक विषय अतिशय अतिशय गंभीर आहे, जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला एक लाख देतो, दोन लाख देतो, अशा पद्धतीची भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पादरी आहे, तो आठवड्यातनं दोन तीन वेळा हा या जेलरला भेटायला येतो, त्यामुळे C C T V footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलं आहे.